गाडीचा नट इतका जबरदस्त टाईट झालेला आहे की अक्षरशः त्यांना हातोडी घेऊन ठोकावं लागत आहे बघा. आणि तेही जिथं आपण ब्रेक मारतो तिथंच झालेलं आहे. आता काय होणार आहे काय माहिती, बघूया निघतो की नाही तो screw. Welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो इंगळे साहेब आणि मी निघाली आहे माझ्या मैत्रिणीला घेऊन डॉक्टरकडे. सो आम्ही दोघंच दिसत आहोत ना तुम्हाला नक्कीच. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलत आहे. हो, माझी स्कूटी. तर अ, माझी स्कूटी आठ दिवस झाले खूप त्रास देत आहे आणि तिला घेऊन जात आहोत आम्ही गॅरेजमध्ये. आणि खरंच सांगते, इंगळे साहेब घरी आहे, सो त्याच्यामुळे माझे भरपूर बा कामं होतात बाहेरचे, कारण दिवसभरचे कामं करून ना मला इच्छा होत नाही की परत दुसरं कुठलं तरी काम करावं. आणि बाहेर निघाल्यानंतर माझा मूड खूप फ्रेश होतो, कारण कुठलंही म्हणजे मुलांना शाळेत सोडायचं नाही, ट्युशनला घेऊन जायचं नाही, हे असं काही नसते. आणि वातावरणही बघा किती छान मोकळं आहे. अ, पाऊस पण नाही आहे, पण कधी मुंबईमधला पाऊस येतो तेच कळायला मार्ग नाही आहे, बट सध्या तरी वातावरण खूप मोकळं आहे. सो आपण जात आहोत आता स्कूटीला घेऊन गॅरेजमध्ये. काय प्रॉब्लेम झाला काय नाही तिथं जाऊन आपल्याला कळणार आहे. सो चला मग जाऊया आपण गॅरेजकडे.
हा घोरपडे चौकाकडे जाते अंबरनाथला, अंबरनाथ.
तर मंडळी वातावरण बघा किती छान दिसत आहे आणि रस्ते रस्ते तर बघा किती खाली दिसत आहेत. पण संध्याकाळी संध्याकाळी या रस्त्यांचं विचारू नका, रस्त्यांवरती अक्षरशः ट्रॉफिक असते. बट आता अ, बदलापूरमध्येही सिग्नल होत आहे जागोजागी, हे बघून मला खूप छान भारी वाटलं आहे. ते सिग्नल मी तुम्हाला दाखवू शकले नाही, बट ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप कमी होणार आहे. सो बघा आपण आलो आहे आता आपल्या गॅरेजमध्ये आणि गॅरेजमधला बघा ओळखीचा आहे मुलगा, तो बघा किती छान हसत आहे आम्हाला बघून.
तेरा भी शूट निकाल दिया अभी.
बघा गॅरेजवाला किती छान गोड स्माइल देत आहे आम्हाला. सी, ही माझी फ्रेंड आहे, हिची तब्येत बरी नाही आहे. सो आम्ही आलो गॅरेजमध्ये, बघूया काय झालं आहे.
इसको ये फोर्टी डी हाँ फोर्टी नहीं चलो.
बघा मेकॅनिक करत आहे माझ्या गाडीला चेक आणि इंगळे साहेब आणि मेकॅनिकमध्ये होत आहे जबरदस्त डिस्कशन. <laughs> बघूया नंतर निष्कर्ष निष्कर्ष काय निघत आहे तो. <laughs> मोस्टली एक वीक झाला आहे, गाडी जबरदस्त त्रास देत होती मला, पण इंगळे साहेबांना टाइम नव्हता अजिबात त्यांच्याकडे. आज इंगळे साहेबांना रेस्ट आहे, आराम आहे, सो म्हणून आज आम्ही गाडी घेऊन आलो आहे. सो बघूया काय प्रॉब्लेम निघतात. आधी त्यांनी गाडी बघितली आहे. इंगळे साहेब चेक करत आहे गाडीला.
आलो की आधीच सजेशन देतात, गाडी बघितली पण नाही तर सांगतात वायर चेक चेंज करून घ्या.
क्या रे? कवर है ना, कवर
तो पण खरं सांगते, एक वीक झाला माझा राईट हँड पूर्ण कामातून गेला.
सादा वाला.
ब्रेक काम करत नव्हते, इंडिकेटरही व्यवस्थित जात नव्हतं. पण पोरांना शाळेत न्यायचं, ट्युशनला न्यायचं, म्हणून संध्याकाळी गाडी आणणं पॉसिबल होत नव्हती. सो आज रिलॅक्स आहे, मुलं ट्युशनला सोडून आले इंगळे सर आणि हनीलाही शाळेत सोडून आले. सो सगळे कामं झालेले आहेत आमचे, म्हणून आता गाडी इथं संध्याकाळपर्यंत आली तरी काही प्रॉब्लेम नाही. तो बघूया संध्याकाळपर्यंत भेटले तर फारच बरं, कारण उद्याचा दिवस इंगळे सर घरी आहेत, कारण ते मुलांना पिकअप आणि ड्रॉप करतात. आणि मागचा जो माझा जो शेड्यूल होता तो थोडा चेंज झालेला आहे, कारण सगळे इंगळे सरच बघत आहेत मुलांना. जबरदस्त माझा हा हँड कामातून गेला होता, बापरे. हा हा.
तर गॅरेजवाला मुलगा जेव्हा ही गाडी चेक करत होता तेव्हा मी त्याला सांगत होते की मी गाडी चालवताना मला काय काय प्रॉब्लेम्स येतो. सो हे मी त्याच्यासोबत डिस्कस करत होते. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ब्रेक जे आहेत ब्रेकमध्ये प्रॉब्लेम आहे आणि त्याचा आपण बघूया वायर चेंज झाले तर ठीक आहे, अ, नाहीतर होत असेल तर आपण शक्यतो वायर चेंज न करता हे करूया. बट त्याला म्हटलं आधी बघ बाबा, कारण गाडी चालवणं रिस्की आहे आणि मला मुलांना शाळेत न्यायचं असते, आणायचं असते.
गाडीचा नट इतका जबरदस्त टाईट झालेला आहे की अक्षरशः त्यांना हातोडी घेऊन ठोकावं लागत आहे बघा. आणि तेही जिथं आपण ब्रेक मारतो तिथंच झालेला आहे. आता काय होणार आहे काय माहिती, बघूया निघतो की नाही तो स्क्रू. एक स्क्रू खोलण्यासाठी किती मेहनत लागत आहे बघा. आधी हातोडी ट्राय केली, आता हे ट्राय करत आहेत
यस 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 अरे वापस शटर खोलने के अंदर गया कि क्या वो?
बघा. आता जोपर्यंत तो स्क्रू खुलणार नाही तोपर्यंत गाडीच्या समोरचा तिचा पार्ट ओपन होणार नाही.
तो वाइसर लगाना पड़ेगा, बरोबर? वो तो अभी कभी क्या हुआ, वो खुलेगा ना टक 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 वाइसर भी लगाएगा तो टक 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 क्या मारा है?
आज वातावरण हे बघा किती छान आहे.
मेकॅनिक गेला आहे दुसरे टूल आणायला, कारण जे एवढे इन्स्ट्रुमेंट त्यांच्याजवळ होते तेवढे यूज करून झालेले आहेत. आता दुसरं काही घ्यायला गेले, पण इंगळे साहेब ट्राय करत आहेत त्यांच्याच्याने तो नट निघणार आहे का.
यही है, यही है, गेली नाही, त्याच्यामुळे तो टाईट बसला होता की आतमध्ये थ्रेड गेली.
ओके. ओके, सो फायनली इंगळे साहेबांनी खूप मेहनत करून स्क्रू काढला गाडीचा. आणि हे बघा
हाँ, इसके लिए पकड़ने में पकड़ने
झाली ओपन. हे बघा, हॅट्स ऑफ इंगळे साहेब तुम्हाला, तुमच्यामुळे गाडीचा स्क्रू निघाला.
झाला.
<laughs> निघाला निघाला. ती बघा गाडीची कंडिशन. ओके, इंगळे साहेबांनी तर स्क्रू काढला आहे. आता गाडी होणार आहे इथं गॅरेजमध्ये आता तयार. आणि इथं आहे समोर सोडा. चला तोपर्यंत सोडा प्यायचा आपण. हे बघा. ओके, तुम्ही घेणार का? इथं फ्लेवर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही आता फ्लेवर चूज करते कोणता घ्यायचा. पायनॅपल, पुदिना, लिची, ब्लूबेरी, कच्ची कैरी, ऑरेंज, भरपूर फ्लेवर आहेत इथं. Strawberry, mango, lemon, fruit beer, काला खट्टा, जिरा मसाला, ऑरेंज, कच्ची कैरी, ब्लूबेरी, लिची, लाल पेरू, पायनॅपल, स्ट्रॉबेरी, मँगो, खूप आहे. आपण कोणता घ्यायचा?
इतके सगळे फ्लेवर बघून मंडळी मी कन्फ्यूज झाले की आता एक्झॅक्टली कुठला फ्लेवर घ्यायचा. खूप विचार करून आता एक फ्लेवर मी डिसाईड केला आहे.
ब्लूबेरी. काका एक ब्लूबेरी द्या. तोपर्यंत गाडीचं काम होत आहे. आपण थोडा इंगळे साहेबांना विचारलं ते नाही म्हणतात, काका बनवतात. हो चालेल.
कोणा दाखवता का?
हा
कोणा दाखवा लागले का?
<laughs> शूट करत आहे. आता गॅरेजवाला आलाय, विचारतोय स्क्रू निघाला का. तो बघा सुरू आहे त्याचं काम.
तर मंडळी आता जोपर्यंत गॅरेजचं काम होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं तरी कसा तरी टाईम काढायचा आहे. सो तोपर्यंत आपण निवांत बसून घेऊया सोड्याचा आस्वाद आणि तोपर्यंत आपली गाडी होते रिपेअर, कारण दोन तास तर काही आता हिला रिपेअर होणं पॉसिबल नाही आहे. त्याचं सुरू आहे काम, सो तुम्ही बघतच आहात. आणि माझी स्कूटी लवकरात लवकर बरी व्हावी, कारण माझा हात खूप काम कामातून गेलेला आहे.
ते पेना मूर्खा.
घरातलं काम करायचं, परत हे गाडीचं वगैरे, तर खरंच सांगते खूप इरिटेट झाली आहे. सो लवकरात लवकर माझी गाडी रिपेअर व्हायला पाहिजे, बघूया. तर मंडळी गाडीचं काम झालेलं आहे, तुम्ही बघतच आहात. सीट काढून ठेवलेलं आहे कारण वायर चेंज केलेली आहे. आणि मला सांगितलं की मॅडम एक वेळा गाडी चेक करून घ्या, ब्रेक व्यवस्थित लागत आहेत की नाही. सो मी ब्रेक चेक केले, खूप स्मूथली काम करत होतं. हँडल ब्रेक बघा किती स्मूथली काम करत आहे, नाहीतर बापरे खूप जाम जायचं मला आणि भीती असायची की मुलं आहेत कसं होणार, वरून
बोल ना आता, सांग ना.
सो फायनली मंडळी गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, कारण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता हा.
पाऊस असायचा.
आणि माझा हात पूर्ण पेन अजूनही होत आहे आणि हेही कामातून गेलंय, कारण घरातले काम आणि याच्यामुळे झालं होतंय सर्व. सो फायनली क्लिअर झाला आहे.
Race wire.
Race wire race वायरचा problem होता, सो ती नवीन टाकली आणि आता याला कव्हर लावायचा आहे. नंतर माझी गाडी एकदम टकाटक नवीन.
तर मंडळी पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्कूटीला जास्तीत जास्त प्रॉब्लेम येतो पाणी जाण्यामुळे, ब्रेक जाम वगैरे होतात, हे त्यांनी सजेस्ट केलं आहे. सो मग मागच्या वर्षी कवर टाकलं होतं, पण ते खराब झालं, फाटलं आणि ते लवकरच फाटून गेलं होतं माझ्यामुळे. तर इंगळे साहेब आता नवीन चांगल्या क्वालिटीचं कवर टाकत आहेत, तुम्ही बघतच आहात, त्याला मदत करत आहेत गॅरेजवाल्याला. आणि हे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे जाणार नाही आणि ब्रेकही जाम जाणार नाही, कारण संडे असतो, संडेच्या दिवशीच गाडीचं काम करू शकतो, अदरवाईज करू शकत नाही. सो तुम्ही बघितलंच आहे की एक वीक माझा या गाडीच्या ब्रेकमुळे काय हाल झालेला आहे. सो मी खूप हॅपी आहे, इंगळे साहेबांनी खूप वेळ दिला आणि दोन तासाच्या आत माझी गाडी खूप छान झाली, ब्रेकही खूप स्मूथली लागतात म्हणजे. आणि मुलांना शाळेत न्यायचं असते मंडळी, सो त्याच्यामुळे मी पावसाळा सुरू आहे, गाडी स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात, सो त्याच्यामुळे गाडीचा स्पीड खूप कमी असतो. खरंच सांगते मी खूप हॅपी आहे, गाडी माझी तयार झालेली आहे आणि लाडूलाही घ्यायला जायचं आहे, लाडूचाही वेळ झालेला आहे स्कूल टाईम त्याचा. आणि दुसरी गोष्ट, हळूहळू आभाळही भरून येत आहे, कारण मुंबईचा पाऊस आहे, केव्हा कधी आभाळ भरून येणार सांगता येत नाही. आम्हालाही लवकर लवकर निघायचं आहे इथून. सो मी खूप हॅपी आहे. तर गॅरेजवाल्याला thank you so much, त्यांनी दोन तासाच्या आत माझी गाडी रिपेअर करून दिली आहे. आणि आता इंगळे साहेब करणार आहेत बिल पे. आणि हो, गॅरेजवाला ओळखीचा आहे, सो त्याच्यामुळे बिल थोडं कमीच निघणार आहे, एवढं नक्की मात्र.
सो फायनली मंडळी स्कूटी झाली आहे तयार, मी खूप हॅपी आहे. एक आठवड्यानंतर माझ्या स्कूटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, सो खूप रिलॅक्स झाली आहे मी. आता आम्ही निघतोय घरी, कारण आभाळ खूप भरून आलेला आहे, सो जास्त ब्लॉगिंग करणं पॉसिबल नाही आहे. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.